सलामी देत आहे. या सलामीला निश्चितच Maharashtra पोलीस असं म्हटलं जातं. Maharashtra ची आन बान शान Maharashtra पोलीस या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत आहे. माननीय आमदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या ठिकाणी वाहनांचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. अतिशय आनंदमय आणि वाहतुकीच्या जोरामध्ये या ठिकाणी हे वातावरण संपन्न होत आहे.
श्री माननीय आमदार श्री बबनराव लोणीकर, विधानसभा सदस्य परतूर मंठा. माननीय आमदार श्री नारायणराव कुचे, विधानसभा सदस्य बदनापूर. माननीय आमदार डॉक्टर हिमकर, कार्यकारी अधिकारी, प्रभारी अधिकारी बनसोडे सर आजच्या
आदरणीय पालकमंत्री पंकजा मुंडे मॅडम यांचं स्वागत.
श्रीफळ फोडून या ठिकाणी उद्घाटन करण्यात येत आहे. मान्यवर या ठिकाणी उपस्थित असून अतिशय आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी.
यानंतर माननीय आमदार श्री विक्रम काळे विधान त्यांना विनंती करते. माननीय आमदार श्री बबनराव लोणीकर यांचं स्वागत माननीय बन्सलकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर प्राप्त निधीतून खरेदी केलेल्या वाहनाचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. मान्यवर
थोडं मागून घ्या जरा.
वाहनाचं पूजन करून लोकार्पण सोहळ्याला अधिक संपन्न बनवत आहेत. प्राप्त निधीतून खरेदी केलेल्या वाहनाचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. मान्यवर
थोडं मागून घ्या जरा.
वाहनाचं पूजन करून लोकार्पण सोहळ्याला अधिक संपन्न बनवत आहेत.
पोलीस दलामध्ये आता नवीन वाहनांचा समावेश झालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
पोलीस जेव्हा आपली सुरक्षा करतात तेव्हा त्यांच्याकडे चांगले वाहनं असणं आवश्यक आहे आणि त्या चांगल्या वाहनाबद्दल त्यांची व्यवस्था असणं आवश्यक आहे. त्यानिमित्ताने इथे आपण पोलीस दलासाठी काही वाहनं, काही व्हॅन्स, काही बाईक्स याचे त्यांनी मागणी केली होती डिपार्टमेंटनी आणि त्याप्रमाणे दिलेला आहे आणि आज त्याचं आपण लोकार्पण केलं.
बच्चू कडूंच्या आंदोलनाला आठवडा पूर्ण झालेला आहे, मात्र अद्याप मागणी पूर्ण झालेली नाही.
बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये जो माझ्या विभागाशी संबंधित होता, मी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे परवाच बोललेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे त्या मागणी संदर्भामध्ये डिपार्टमेंटला मी आदेश दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जेव्हा अधिवेशन आहे आता विधानसभेचं तेव्हा आपण स्पेशली बैठक लावून त्यांच्या मागण्या मार्गी
संपूर्ण कर्जमाफीची त्यांची मागणी आहे. तर भाजप आणि महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये तशी आश्वासन जे आहे ते दिलेलं होतं का?
त्या मागणीच्या संदर्भात तेव्हा शेवटी ती मागणी आहे आणि त्या मागणीच्या संदर्भामध्ये पूर्ण एक व्यवस्था असते आणि ती व्यवस्था विचार करून शेवटी ते ठरवेल. शेतकऱ्यांविषयी, शेतमजुरांविषयी, गरिबांविषयी आमच्या मनामध्ये प्रेम आहे, त्यांच्याविषयी चांगलं करण्याची भावना आहे, म्हणूनच आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण सामान्य महिलांना सक्षम करण्याचं काम केले. सोलार पंपचे वीज बिल माफीतून आपण शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. अशा अनेक अशा योजना शेतकऱ्यांना सशक्त करण्याचे सरकार करत आहे आणि त्यांच्या मागण्यांच्या बद्दल सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री दखल घेतील असं मला वाटतं.
ताई, जालन्यामध्ये अतिवृष्टी अनुदान घोटाळा झालाय.
बच्चू कडू यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि बच्चू कडू यांच्या कार्यकर्ते आहे
या घोटाळ्यात
त्यावेळी ऑलरेडी मी बोललेली आहे, त्यावेळी
त्यावेळी माध्यमांच्या
ताई,
मर्यादित विषय आहे.
प्रतिनिधीवरती पोलिसांनी अरेरावी देखील केली आहे पुण्यात.
कुठे कोणत्या माध्यमांच्या
पुण्यात.
सर्व जे रिपोर्टिंग करत होते माध्यमांच्या प्रतिनिधी पोलिसांनी.
मीडिया, सर्व मीडिया.
मला याची काही कल्पना नाही म्हणून मी टिप्पणी नाही करू शकणार. कोणीच कोणावर अरेरावी करू नये असं मला वाटतं, दोघांनी एकमेकांवर करू नये.
काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी
अजित पवारांच्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी
तुमच्याकडे काही असा चांगला प्रश्न असेल तर विचारा.
ताई, जालन्यात अतिवृष्टी घोटाळा झालाय, शेतकऱ्यांचं अनुदान कोट्यवधींचा हडप झालाय.
इथं काय झालंय, ते काय झालं माझ्याकडे उत्तर. हा, हे बरोबर आहे.
यात फक्त 10 तलाट्यावर कारवाई केली, वरचे अधिकारी का सोडले, त्यांच्यावर अद्यापही कारवाई नाही.
कोणताही अधिकारी सोडला जाणार नाही. त्यांचे सुद्धा सगळ्यांचे 48 तासामध्ये त्यांना वेळ दिलाय. फायनली जबाब नोंदवून घेतोय आणि कोणी कोणी किती मोठा माणूस असेल, अधिकारी असेल, नाही तर आणखी कोणी असेल, त्यांना सोडलं जाणार नाही.
ताई, दोन तहसीलदार बदली करून गेले अगोदरच या घोटाळ्यात.
तरी पण ते बदली केले तरी त्यांच्या चौकशीमध्ये ते सामील आहे. बदली करून थोडी सुटतं. उद्या एखादा माणूस इथे करत चुकीचं काम करेल, बदली केलं तर राज्यातच आहेत ना, जिथे असेल तिथे कारवाई करू.
ताई, फक्त ही दोन तालुक्याची चौकशी झाली, आणखी तालुक्याची चौकशी होणार का?
जिथे जेवढ्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथली चौकशी होणार आहे.
बच्चू कडू यांचे आंदोलन.
आता जी झाली आहे ती चौकशी, तिथली तक्रार आहे. लोणीकर साहेब वेळोवेळी त्याच्यावर मांडत होते विषय.
माझ्या मतदारसंघातली झाली.
हा, त्यांनी वेळोवेळी विषय मांडलाय आणि तशी तक्रार प्राप्तप्रमाणे चौकशी होईल.
ताई, उद्या राज्यभरामध्ये चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे आंदोलन होणार आहे.
तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला?
निश्चित वाटतं मला तोडगा निघेल. प्रत्येक आंदोलनाचा तोडगा निघण्यासाठीच असतो आणि सरकार त्याच्याविषयी संवेदनशील विचार करेल असं मला वाटतं.
अतुल सावे असं म्हणतात की आम्ही असं कुठलंही वचन दिलं नव्हतं कर्जमाफी.
नाही, मला म्हणजे आता मी तुम्हाला एक गोष्ट जालन्याला मी पालकमंत्री आहे, मी कोणी काय म्हणताय तर उत्तर देतच नाही, तर ते तुम्ही पण सवय लावून घ्या.
जाहीरनाम्यात होतं का तसं?